ईशान्य मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी काय काय दावे केले आहेत ते आता पाहुया.
मुलुंडचा नाहूर भूखंडमध्ये जो रेल्वेचा भूखंड आहे तेथे मुलुंड टर्मिनस उभारण्यासाठी प्रयत्न करणे आणि मुलुंड टर्मिनस उभारल्यानंतर पहिली गाडी जे सुटणार ती कोकण एक्सप्रेस असणार. दुसरा, विक्रोळी मानखुर्दचा डम्पिंग ग्राउंड स्थायी रूपाने बंद करणे, भांडूप विक्रोळीमध्ये एक सभागृह नाट्यगृहाचा निर्माण करणे, घाटकोपर पश्चिम विक्रोळी येथे तरुणांसाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारणे. या पूर्ण मतदारसंघात 40% वस्ती हे झोपडपट्टीमध्ये राहणारे बंधूंना आहेत, त्यांचाही जीवनात बदल आणायचा आहे आणि म्हणून झोपडपट्टी पुनर्वसन योजनाला गती देणे हे माझे प्रामुख्याने मुद्दे आहेत.
पूर्ण मुंबईत जो कचरा निर्माण होतो हा पूर्ण कचरा ह्या मतदारसंघात येतो. ह्या कचऱ्यामुळे जे टॉक्सिक फ्युम्स येतात त्या टॉक्सिक फ्युम्समुळे लोक आजारी होतात आहे. मेडिकल फॅसिलिटीज जे सामान्य लोकांना भेटल्या पाहिजेत ते कुठल्याही प्रकारे नील नाहीच्या बरोबर आहेत. ह्या मेडिकल फॅसिलिटीज चांगल्या झाल्या पाहिजेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि आम्ही ते करणार आहोत. संजय गांधी नॅशनल पार्क आहे, त्याला लागून जी झोपडपट्टी आहे, त्याला लागून जे घरं आहेत त्यांना रिसेटलमेंट करण्यासाठी काही अजून पॉलिसी झालेली नाही. भांडूप, कांजूर, विक्रोळी या ठिकाणी कोकणातली वस्ती खूप आहे. या कोकणातल्या लोकांसाठी भांडूपमध्ये, कांजूरमध्ये, विक्रोळीमध्ये ह्या कोकणातल्या गाड्या थांबल्या पाहिजे त्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त फ्रिक्वेन्सी वाढली पाहिजे कोकणात जाणाऱ्या ट्रेनची, याचा प्रयत्न करणार आहोत.